नमस्कार मित्रांनो, 17 मार्च संकष्टी चतुर्थी, समस्या संपतील, पूजेचे पूर्ण पुण्य मिळेल. बाप्पालाही एकच गोष्ट अर्पण करा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सोमवारी 17 मार्च 2025 रोजी मराठी वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. मराठी वर्षातील फाल्गुन महिना सुरू आहे. अवघ्या काही दिवसांनी या मराठी वर्षातील सांगता होऊन नववर्षाला प्रारंभ होईल. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. संकष्ट चतुर्थीला व्रतात पूजन करताना बाप्पाला काही गोष्टी अर्पण करणे अतिशय शुभ, लाभदायी आणि पुण्यफलदायी मानले गेले आहे. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे असे म्हटले जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपतींचे नामस्मरण, काही विशेष स्तोत्रांचे पठण, मंत्रांचे जप करणे अतिशय शुभ, पुण्यफलदायी, लाभदायी ठरू शकते असे सांगितले जाते. सोमवारी संकष्ट चतुर्थीला महादेवांचे नामस्मरण, पूजन करावे. मराठी महिन्यातील शेवटची फाल्गुन संकष्ट चतुर्थी सोमवारी आली आहे. यामुळे गणपती पूजनासह महादेव शिवशंकरांचे आवर्जून नामस्मरण, पूजन, उपासना करावी असे सांगितले जाते. गणपती बाप्पांसह शंकरांची अपार कृपा लाभू शकेल, शुभाशीर्वाद मिळू शकतात असे सांगितले जाते. महादेव आणि पार्वती देवींचा पुत्र गणेश प्रथमेश मानला गेला आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती स्मरण केले जाते हे सर्वश्रुत आहे. बाप्पालाही एकच गोष्ट करा अर्पण. गणपतींना दुर्वा अर्पण करणे शुभफलदायी मानले गेले आहे. या दिवशी 21 दुर्वांची जुडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असे सांगितले जाते. धार्मिक पुराणांमध्ये गणपतींना बुद्धीचा देवता मानले गेले आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. गणपती पूजनानंतर गणपती बाप्पांना आवडणारे जास्वंदाचे एखादे फूल व्हावे आणि लाडू किंवा मोदक यांचा नैवेद्य दाखवावा. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा नैवेद्य दाखवावा असे सांगितले जाते. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू गोष्टी अर्पण केल्यास ते भाविकांसाठी शुभफल लाभदायक ठरू शकते असे सांगितले जाते. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.